नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज शुक्रवार 22 नोव्हेंबर 2024. आज दुपारनंतर कापसाच्या दरात काही बाजार समितीमध्ये आपल्याला चढउतार पाहायला मिळाला, पण एकंदरीत संपूर्ण महाराष्ट्रात काय मिळतोय कापसाला बाजारभाव पाहूयात वेळ न लावता लगेच आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आलेली आहे किनवट. आवक आलेली आहे 65 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर आहे 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे महागाव. आवक आलेली आहे 110 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6500 रुपये. पुढील बाजार समिती आहे मोरेगाव. आवक आलेली आहे 1019 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6800 रुपये, जास्तीचा दर मिळाला 7001 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6900 रुपये. पुढील बाजार समिती आहे नंदुरबार. आवक आलेली आहे कापसाला 70 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6400 रुपये, जास्तीचा दर मिळाला आहे 7000 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6050 रुपये. पुढील बाजार समिती आहे किनवट. आवक आलेली आहे 46 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, जास्तीचा दर मिळाला 6900 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 6825 रुपये. तर शेतकरी मित्रांनो, असे दररोजचे शेतमाल बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.